सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजपासून खंडोबांच्या गडावर म्हणजे खंडोबांचे आजपासून घट बसलेले आहेत. हे घट सहा दिवसाचे असतात. तर ह्या घटाच्या दिवशी म्हणजे आजपासून आपण चंपाषष्ठीपर्यंत असा एक प्रभावी मंत्र बोलायचा आहे, ज्या मंत्राने आपले खंडोबाराया आपल्याला आपल्यावर प्रसन्न होऊन आपलेसुद्धा सोन्याचे दिवस नक्की येतील. तर ज्यांचे कोणाचे खंडोबाराया जर कुळदेव आहेत त्यांनी नक्कीच घट बसवले असतील, नसतीलच बसवले तरीही चालेल, कारण प्रत्येकाला जमतंच असं नाही. परंतु आपल्याला आपल्या घरात बसून जर का काही सेवा करता आली तर ती सेवा नक्की करून घ्यावी, कारण आपले कुळदेवच आपल्या कुटुंबाचं पालन करत असतात, कुटुंबावर लक्ष असतं, त्यामुळे आपल्या कुळदेवांची सेवा ही झालीच पाहिजेत. अगदी रोजच्या रोज नित्यनेमाने पाच मिनिटाची जरी सेवा झाली तरीही चालेल, परंतु सेवा ही झालीच पाहिजेत. आणि जर का तुम्हाला रोज जमत नसेल तर आजपासून अगदी संकल्पच करा की आजपासून रोजच्या रोज मी पाच मिनिटाची सेवा खंडोबारायांची नक्की करेन. तर खंडोबारायांचा असा एक मंत्र आहे जो अत्यंत प्रभावशाली आहे आणि खंडोबाराया हे नक्कीच भोळे आहेत हे आपल्याला माहिती आहे आणि कुठलाही आपण कुठलीही इच्छा आपल्या मनात असेल तर ती इच्छा पूर्ण करण्याचं काम हे खंडोबाराया नक्कीच करतात. कुठला मंत्र आहे आणि कुणी म्हणायचं आहे तर सांगताय का? हा मंत्र कुणीही म्हणू शकतं, गरजेचं नाही की खंडोबाराया तुमचे कुळदैवत आहेत किंवा नाहीत. असं म्हटलं जातं की महाराष्ट्राचे कुळदेव हे खंडोबा आहेत, त्यामुळे तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे ज्याने खरंच तुमच्या मनातली प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे, तुमचेसुद्धा सोन्याचे दिवस येणार आहेत. मंत्र कुठला आहे सांगताय का? ओम मल्हारी जगतानाथम त्रिपुरारी जगद्गुरु मणिघ्नम महालसाकांतम वंदे अस्मत कुलदैवतम. हा मंत्र आजपासून रोज एकशे आठ वेळेला चंपाषष्ठीपर्यंत तुम्हाला म्हणायचा आहे. जर तुम्हाला असं वाटलं की हा मंत्र आपण कायम म्हणू शकतो तर रोजच्या रोज एकशे आठ वेळेला आपल्या घरात ही सेवा करा. बघा, हा आपल्या मल्हार देवांचा म्हणजे खंडोबारायांचा हा मंत्र आहे आणि हा मंत्र रोजच्या रोज आपण एकशे आठ वेळेला म्हटलं आपल्या जीवनातल्या सर्व अडचणी संपून खरंच चांगले आणि सोन्याचे दिवस येतील. तर असा हा मंत्र होता आणि ह्या मंत्राचा जप रोजच्या रोज झालाच पाहिजेत. तर आजपासून रोजच सुरुवात करा. त्याचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.